आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
विद्यार्थ्यांच्या शालेय प्रवासाची अवहेलना होऊ नये म्हणून वंचित बहुजन आघाडी जळगाव जामोदतर्फे जळगाव जामोद आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका पदाधिकारी निवेदन देताना दिसत आहेत.
या ठिकाणी तालुक्यामध्ये, जळगाव जामोद तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू करण्यात यावी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आगार प्रमुखाला या ठिकाणी निवेदन देत आहोत. या निवेदनाचा महत्त्वाचा विषय असा आहे की शाळा सुरू झाल्या, जवळपास विद्यार्थ्यांची प्रवासाची अवहेलना या ठिकाणी होत आहे. बऱ्याचशा आपल्या चारही सर्कलमध्ये बसेस आहेत आणि काही ठिकाणी बसेस नाहीत. मग ज्या ठिकाणी बसेस नाहीत त्या ठिकाणी या ठिकाणच्या आगार प्रमुख साहेबांनी आम्हाला विद्यार्थ्यांसाठी बस सेवा ह्या शाळा सुरू सुरू म्हणजे सकाळच्या वेळेला आणि ज्यावेळेला शाळा सुटतात त्यावेळेला या दोन्हीही टायमाचं समायोजन करून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी बससेवा सुरळीत ठेवाव्या, अशी आम्ही यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं, शहर आघाडीच्या वतीने आणि युवा आघाडीच्या वतीने सुद्धा आम्ही यांना इथं निवेदन दिलेले आहे. बऱ्याचशा भागामध्ये विद्यार्थ्याची अवहेलना होते आणि अशी जर अवहेलना झाली तर विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. ही शक्यता नाकारता येत नाही आणि विद्यार्थी हा या भारत देशाचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे आणि या अविभाज्य घटकाची जर प्रवासासाठी, शिक्षण घेण्यासाठी प्रवासासाठी जर अवहेलना जर होत असेल तर हे वंचित बहुजन आघाडी कदापिही सहन करणार नाही. विद्यार्थ्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलनसुद्धा या ठिकाणी करणार आहे, अशी या ठिकाणी आम्ही आगार प्रमुखाला या ठिकाणी माहिती देत आहोत आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सूचनासुद्धा देत आहोत. आम्ही 8 दिवसाचा यांना अल्टिमेट देत आहोत. या 8 दिवसामध्ये जर विद्यार्थ्यांची सुरळीत बस सेवा यांनी जर सुरू केली नाही तर वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी तालुका अध्यक्ष रमेश भाऊ नाईक आणि वंचित बहुजन आघाडी सर्व आमच्या शाखा यांच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.